Tune Pocket dot com.
नमस्कार, मी Namdev Kamble, J M A news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात जे एम ए न्यूज. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाइन्स.
सत्कार समारंभात बोलताना आपण एकत्र झालो तर कोब्रा रुपी शत्रू संपेल, सुनील वाघमारे सांगोला. अजितदादांनी डावललं पण राष्ट्रवादीच्या आमदारांमध्ये छगन भुजबळांविषयी सॉफ्ट कॉर्नर. मंत्रिपदावरून सरकारमध्ये भांडाभांडी सुरू असताना मविआत चाल खेळणार, विरोधी पक्षनेतेपदासाठी अध्यक्षांकडे नाव देणार. सुषमा अंधारे चिमुरड्या लेकीसोबत नाग असताना नागपूर विमानतळावर त्या व्यक्तीने गाठलं आणि दिली जीवे मारण्याची धमकी. राज्यात भयंकर थंडी, महाबळेश्वरपेक्षा पुण्यात कमी तापमान, प्रचंड धुक्यामुळे सोलापुरात विमानसेवा उच्चाटनी पुढे ढकललं.
अभिमान आहे. तर हा सत्कार करताना आपण फक्त कौटुंबिक वातावरण न करता आपण बाकीच्या पण आपल्या आपल्या विचारधारेमध्ये जे लोक आहेत त्यांच्याशी पण आपण संपर्कात गेलं पाहिजे आणि त्यांना आपण एकत्र आणलं पाहिजे, त्यातून विचारमंथन झालं पाहिजे. ही ती एक मूळ माझी भावना होती आणि त्या भावनेप्रमाणे मी पुढं कार्य करत गेलो. लोकांना, आपले जी लोक आहेत, आपल्या विचाराचे लोक आहेत, त्यांना मी फोन करत गेलो. प्रत्येकाकडून मला कुणीच नकार दिलेला नाही, प्रत्येकाने मला होकार दिलेला आहे. त्याप्रमाणे बरेचसे लोक या ठिकाणी माझे सहकारी, काही राजकीय नेते आहेत, काही सामाजिक आहेत, काही धार्मिक कार्यकर्ते कार्यकर्ते सगळ्यांनी या ठिकाणी आलात. आपण या ठिकाणी माझी मला आणि माझ्या जयकर बंधूंना शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी मनापासून सर्वांचा धन्यवाद मानतो. आणि आपण दिले दिलेलं हे जे प्रेम आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, अशीच पुढं राहो याबद्दल मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.
पुन्हा त्यांचा सन्मान आहे आणि Jagdish magade यांचा सत्तावन्नावा आपण जन्मदिन साजरा करतोय, वाढदिवस साजरा करतोय. आपण ज्या लोक
स्कूलचे अध्यक्ष आदरणीय शहाजीभाऊ गणवडे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आयुष्यमान जयकर कोंडीबा माघाडे साहेब ज्यांना महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा अध्यक्ष आदरणीय शहाजीभाऊ गणवडे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय, सत्कार.
संघटित होत आहेत आणि हिंदुत्ववादावरती आणि एकूणच विधर्मवादावरती घाला घालताना दिसत आहेत. आणि विधर्मवादी व्यक्ती आणि समूह हे विखुरलेले लढतायत, विस्कटलेले आहेत. अशा विस्कटलेल्या समाजाला आपणाला भविष्य काळामध्ये एकत्र जर नाही आणलं तर आंबेडकरी विचारधारा समाज जीवनामधून नष्ट होईल का काय, अशा प्रकारची परिस्थिती आज या देशामध्ये आणायचं एक कटकारस्थान या देशामध्ये छुप्या पद्धतीने होताना दिसतंय. तर मला वाटतं हा विषय नाही, पण जसं आपण शारीरिकदृष्ट्या वेगवेगळ्या समारंभाच्या निमित्ताने एकत्र येतो, अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येतो, लग्न समारंभात येतो. या पद्धतीचा एकत्र येणं किंवा एकी ही वैचारिकदृष्ट्यानं पण आपल्याला कसं एकत्र येता येईल या दृष्टीनं आपल्याला तुमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना भविष्य काळात विचार करायला लागतो. नाहीतर आपण काय करतो, आपण आज समाजामध्ये खूप वाईट परिस्थिती आहे. एक दोन मिनिटं तुमची घेतो. बापूसाहेबांनी मला सांगितलं की परवा मी एक उदाहरण सांगतो. परवा दहा तारखेला ईव्हीएमच्या विरोधामध्ये आम्हाला एक आंदोलन करायचं होतं आणि बापूसाहेबाला सांगितलं की जाऊन तुम्ही तहसीलदारला, पोलीस स्टेशनला निवेदन देतो म्हणून बापूसाहेबांना सांगितलं आणि थोडंसं बाहेर होतो. दुसऱ्या दिवशी आम्ही तयारी केली, कार्यकर्ते गावातून निघायला लागलेले आहेत, तोपर्यंत बापूसाहेबाचा फोन आला की आपल्या तालुक्यात पी आयने सांगितलेलं एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलेला आहे. म्हणजे चुकीला चूक म्हणण्याचं सुद्धा आज अधिकार आज समाजामध्ये राहिलेला नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहून या देशाला लोकशाही दिली, त्या लोकशाहीला अतिशय वाईट दिवस या देशामध्ये आज आलेले आहेत. आणि या देशाचे प्रमुख बाहेरच्या देशात जाऊन सांगतात, लोकशाहीचं गुणगान गातात आणि आपल्या देशामध्ये प्रत्येक क्षणाला लोकशाहीचं हनन होतंय, त्याच्या विरोधात या देशात कोण, या देशाचा प्रमुख बोलत नाही. आणि ते हे सगळं असं समाज जीवनामध्ये असं झिरपत यायला लागलेलं आहे. आणि त्याचं छोट्या छोट्या तरुण कार्यकर्त्यामध्ये, छोट्या छोट्या गल्लींमध्ये सुद्धा आज तुम्ही बघताय, कधी असं कार्यक्रम होत नव्हतं. काँग्रेसच्या काळात काही झालं असते, पण कधी असं यापूर्वी कधी होत नव्हतं की राष्ट्र शासकीय कार्यक्रमाला महाराजांना आमंत्रित केलं जातं या देशामध्ये, या राज्यामध्ये. तुम्ही सगळं बघितलं असतं. खरं तर हा विषय नाही, पण ह्या सगळा एक थोडा इथून जाताना थोडंसं आपण एक विचार मंथन व्हावं हा पण उद्देश या कार्यक्रमाच्या निमित्तानं आहे असं मला वाटतंय. जगदीशला मी धन्यवाद देतो की त्याने अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं एकत्रित आणली. कदाचित गट छोटा असेल, निमित्त वेगळा असेल, पुरस्काराचा असेल किंवा त्यांच्या वाढदिवसाचा असेल, पण आज वेगवेगळ्या विचाराचे वेगवेगळ्या गटातले कार्यकर्ते एकत्र आणणं हे सुद्धा आज कसरतीचं काम झालेलं आहे. अगदी भावाभावात जमत नाही अशी परिस्थिती मागा कोणीतरी उल्लेख केला. तुम्हाला एक हे सांगतो, गेल्या दोन वर्षापूर्वी एका सामाजिक संस्थेनं अभ्यास केला महाराष्ट्रातला. महाराष्ट्रातल्या दहा कुटुंबामध्ये दहा भावामध्ये सात भाव एकमेकाशी बोलत नाही. दहा भावांमध्ये सात भाव एकमेकाशी बोलत नाहीत. काय कारण काय असेल? जावाजावाची भांडणं असतील, कोंबड्या कुत्र्यावरून झालेली भांडणं असतील, म्हणजे समाज आणि कुटुंब व्यवस्था अतिशय एकमेकांपासून दूर चाललेली एका बाजूला परिस्थिती आहे, दुसऱ्या बाजूला राज्य आणि देश पातळीवरती अशी म्हणजे आणीबाणीसारखी अराजकीय म्हणजे अराजकतेसारखी परिस्थिती या देशामध्ये आलेली आहे. आपण आपल्याला वाटतं की आपण सुरक्षित आहेत, पण दररोज वेगळ्या मणिपूर सारख्या राज्यामध्ये तुम्ही रोज बातम्या ऐकत असाल. पुण्यामध्ये सुद्धा आज सुरू झालेला आहे, मुंबईमध्ये आज रोज घटना.
घडतायत. फक्त मीडिया त्याला हायलाईट करत नाही, मीडिया अशा प्रकारच्या बातम्या देत नाही, म्हणून अशा घटना आपल्या पुढे येत नाही. पण आपण सगळ्यांनी या पुढच्या काळामध्ये गांभीर्याने विचार करायचा करावा लागेल. कुठल्याही तुम्ही गटातटाचा असेल, कुठल्याही संघटनेचं काम करत असाल, कुठल्याही समूहाचं तुम्ही काम करत असाल, पण एक दिवस तुम्हाला आम्हाला सगळ्यांनी वैचारिकदृष्ट्या एकत्र येण्याची गरज आहे. आणि अशीच एखादी बैठक आपण भविष्यात तालुका पातळीवर सुद्धा घेण्याची गरज आहे. तर अनेक चळवळीतले कार्यकर्ते आहेत. सोनकांबळे साहेब इथं आयुष्यभर त्यांनी सामा बामसेफ सारख्या बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तरुणांपर्यंत पोहोचवला. आमचे अगदी तरुण वयात या ठिकाणी या तालुक्यामध्ये नगरसेवक पद भूषवलं ते किशोर बनसोडे.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.